जय महाराष्ट्र. ज्याच्या नावातच बुवा आहे असा अबू आझमी हा औरंगजेबाबद्दल बोलताना हजरत वगैरे असा शब्द वापरतो. मुळात ज्या औरंगजेबाने स्वतःच्या बापाला आणि भावाला मारलं, ज्या औरंगजेबाने हिंदूंवर जिजियासारखा अमानुष कर लादला, ज्या औरंगजेबाच्या काळात संपूर्ण मोगल साम्राज्य नेस्तनाबूत झालं, त्या औरंगजेबाला हजरत वगैरे शब्द वापरणं म्हणजेच या अबू आझमीच्या बुद्धिमत्तेची कीव येते. हा पुढे म्हणतो की औरंगजेबाच्या काळातच भारतामध्ये खूप डेव्हलपमेंट झाली. औरंगजेबाच्या काळात भारताचा GDP rate हा खूप चांगला होता. मुळात त्या काळात GDP वगैरे या संकल्पना तरी होते का, हा मोठा प्रश्न आहे. आणि शिवाय ज्या औरंगजेबामुळं संपूर्ण मोगल साम्राज्य नेस्तनाबूत झालं, तो औरंगजेब एक चांगला शासक कसा काय असू शकतो? पुढे हा असं म्हणतो की औरंगजेब आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा संघर्ष हा केवळ राजकीय संघर्ष होता. अरे, तुझी बुद्धिमत्ता किती, तू बोलतो किती? औरंगजेब आणि संभाजी महाराज यांचा संघर्ष हा केवळ राजकीय नव्हता, तर त्याला काही प्रमाणात एक भावनिक किनार देखील होती. ती भावना होती स्वतःच्या समाजातील लोकांविषयी. औरंगजेबाला सर्वसामान्य माणसाविषयी कधीच काही वाटत नव्हतं आणि म्हणूनच तो स्वतःच्या बापाचीही हत्या करू शकत होता, स्वतःच्या भावाचीही त्यांनी हत्या केली. हे तू लक्षात घेतलं पाहिजे. मुळात अबू आझमी हा समाजवादाला कलंक आहे असं मला वाटतं, कारण जर समाजवाद अबू आझमीला कळाला असता तर औरंगजेब हा हजरत वगैरे असं अबू आझमीला कधी वाटलंच नसतं. ज्या क्षणी औरंगजेब सारखा क्रूर आणि निष्ठुर शासक तुम्हाला हजरत वगैरे वाटतो, तिथंच तुमची बुद्धिमत्ता काय दर्जाची हे कळून चुकतं. अखिलेश यादव हे एक चांगले नेते आहेत. त्यांना मी विनंती करतो की या अबू आझमीची तुम्ही हकलपट्टी करा. या अबू आझमीमुळेच समाजवादी पक्ष महाराष्ट्रात बदनाम होत आहे.